मी आज सकाळी सकाळी गच्चीवर आलेली आहे आणि आता झाडाला पाणी घालायचं ठरवलेलं आहे. झाडाला पाणी घालायचं आहे. तर सगळ्या झाडांना, छोट्या छोट्या झाडांना आधी पाणी द्यायला सुरुवात केलेली आहे आणि नंतर आता थोडं मोठ्या झाडांना पाणी टाकते. हे इथं अजवाईनची झाडं आहेत, ती थोडंसं म्हणजे असं पिवळसर कलर झालेले आहेत उन्हामुळं. आणि कसं आहे की गच्चीवर असा मळाच फुललेला आहे. पपईचं झाड आहे छोटंसं, गुलाबाची झाडं आहेत, परत कोरफड आहे आणि मोगरा आहे, तुळस आहे आणि थोडे छोटे मोठे भाजीपाला पण आहेत. जसं म्हणजे की पालक आहे आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता असे बाय छोटे छोटे झाडं पण लावलेले आहेत आणि त्या झाडांना दररोज पाणी द्यायचं असते. तर मी म्हणलं आज सकाळी सकाळीच पाणी देऊन घ्यावं, सकाळी फ्रेश वाटतं, मग आपल्यालाही झाडासोबत थोडंसं गप्पा गोष्टी होतात आणि झाडाला पण पाणी भेटतं आणि त्यांना पण माणसाचं सानिध्य लाभावं लागतं. ते आपल्याला जसं वृक्ष हवे हवे अस वाटत असतात, तसे वृक्षांना पण माणसं हवाहवेसे वाटत असतात. काहीतरी म्हणजे माणूस जवळ आल्यावर वृक्षालाही वाटते की आपल्याला पाणी तरी भेटेल, कोणी हात तरी फिरवेल किंवा काहीतरी म्हणजे असं जाणीव होईल आपल्यापणाची, यासाठी वृक्ष पण आपली वाट पाहत असतात. तर आता मी थोडंसं आता इकडच्या साईडच्या झाडांना पाणी टाकायचं आहे म्हणून मी जारच इकडं घेऊन आलेली आहे आणि पाणी टाकत आहे. तुम्ही पाहताय ना, एका गुलाबाच्या झाडाला एकच गुलाब लागलेला आहे. तसं बरेच गुलाबाची फुलं असतात या झाडाला, तुम्ही पाहिले असताल आधीच्या एखाद्या व्हिडिओमध्ये की खूप फुलं असतात झाडांना, पण आज नेमकं एकच फुलं आहे आणि त्यामुळं ते खूप एकटं एकटं वाटते त्या फुलाला पण, असं मला वाटतं. कारण मी वृक्ष, वल्ली आणि प्राणी यांच्यासोबत जास्त राहण्याचा प्रयत्न करते आणि त्यांची भाषा वगैरे जाणून घेण्याचा प्रयत्न करते. पण शहरी विभागात राहत असल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी घडत नाहीत, पण जेव्हा दिसतात आणि म्हणजे समोर असतात तेव्हा खूप छान वाटतं. आता इथं जिथं आम्ही राहतात तिथं हे छान गच्चीवर त्यांनी मळा फुलवलेला आहे आणि मी बऱ्याच वेळेला त्यांनी गावाला गेल्यावर मी बऱ्याच वेळेला पाणी टाकत असते. आजही ते गावाला गेलेले आहेत, घरची लोकं, घरमालक लोकं, त्याच्यामुळं मी आज पाणी टाकत आहे. कारण मी हे आम मी इथं माझ्या मुलासोबत राहते. माझा मुलगा इथं एम बी बी एस करतो आहे, त्याच्यामुळं मी त्याच्यासोबतच राहते, कारण त्याला मेसचं वगैरे जेवायला होत नाही म्हणून मी त्याच्यासोबतच राहते. आणि कसं आहे की मुलांना घराच्या म्हणजे जेवणाची सोय सवय असली का त्यांना बाहेरचं जेवण नकोसं वाटतं. आणि कसं आहे, आईच्या हाताचं जेवण आणि आई घरात असली का दिवसभर काही ना काही खायला भेटतं, असं चालू असतं. त्याच्यामुळं तो पण मला म्हणतो की तू माझ्यासोबतच राहा, त्यामुळं मी त्याच्यासोबतच राहते. तर आमचा हा तुम्हाला मळा कसा वाटला? तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.